नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार अगदी मुलायम अशी आणि खायला अगदी चविष्टही लागते, त्याचबरोबर बरीचशी जिन्नस घालून अशा प्रकारची रोटी, ती म्हणजे कर्नाटकाची Akki roti. ही सगळ्यांना लहान मोठ्यापासून सगळ्यांना अगदी खूप आवडेल. पुन्हा पुन्हा तुम्ही बनवायला तुम्हाला घरातही सांगितलं जाईल. आणि त्याचबरोबर बनवणार अगदी चटाकेदार चमचमीत अशी अगदी वेगळ्याच पद्धतीची चटणी. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे परात घ्यायचे, परातीमध्ये आपण घेतले 2 वाट्या घ्यायचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतलं की त्याच्यामध्ये बरीचशी आपण ना जिन्नस घालणार आहोत. ती सगळ्यात मुख्य म्हणजे हे सगळं काही अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. आणि ही जी जिन्नस घेते अगदी त्याच्यामध्ये तीच सगळी जिन्नस घेतली जातात. सगळ्यात अगोदर घ्यायचे गाजर घ्यायचे, कांदा घ्यायचे आणि नंतर घ्यायचे आपण काकडी. काकडी घेतली, त्याचबरोबर घ्यायचे खोबरं, खोबरं आणि त्याचबरोबर काकडी आणि त्याचबरोबर शेपू. हे सगळं अगदी महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये नक्की जिन्नस पडतात. बाकीचे कुठली तुम्ही दुसरं आपल्या आवडीनुसार घालू शकता. नंतर घालायचं मिरची घालायची, शेपूसुद्धा मी घातलेला आहे. सगळं घातल्यानंतर आपण थोडंसं त्याला अगदी व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण सगळ्यातलं आणि त्याच्याचबरोबर आपण घातली कोथिंबीर. आता कोथिंबीरसुद्धा घातली की सगळं काही अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचं, आपण चवीपुरतं आता घालणार आहोत, त्याच्यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातलं की पुन्हा आपण हे सगळं अगदी जिन्नस त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये आपण थंड पाणीचा वापर करणार नाही आहोत. इथे आपण पाणी घ्यायचे गरम, अगदी कडकडीत नाही पण गरमच घ्यायचे, म्हणजे जास्त कोमटही नाही आणि जास्त कडकडीत नाही, याप्रमाणे पाणी घ्यायचं. थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित त्याला अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. छान असं मळलं गेलं. जर तुम्हाला वाटलं की त्या परातीला थोडंसं चिकटतंय तर जरासं सुक्का पीठ किंवा एखादं तेल लावून त्याला अगदी तुम्ही मळू शकता. नंतर त्याच्यावरती बघा व्यवस्थित जर पीठ झालं होतं तरी सुद्धा थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आणि अशाप्रमाणे मळायचं की ते अगदी जास्त कडक नाही आणि जास्त नरम नाही. आता आपण रोटी बनवायला सुरुवात करूया. इथे मी चॉपिंग बोर्डवरती एखादा बटर पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं. या ठिकाणी तुम्ही कुठलंही पॉलिथिन असेल तुमच्याकडे प्लास्टिकचं तेही घेतलं तर चालेल आणि त्याच्यात नाही तर तुम्हाला बटर पेपर असेल तेही घेतलं तर चालेल. तेल लावल्यानंतर अशा प्रकारचा एखादा पिठाचा गोळा उचलायचा आणि त्याच्यावरती थोडंफार हाताने अशाच प्रकारे दाबत राहायचं. दाबल्यानंतर जर जमत नसेल तर तुम्हाला दुसरं सांगते, ह्याच्यावरती थोडंसं पाणी अशा प्रकारे लावायचं आणि नंतर बटर पेपर याच्या प्रकारे ठेवायचं. हे तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे करा किंवा त्याच प्रकारे ज्याप्रमाणे अगोदर करते त्याप्रमाणे केलं तरी चालेल. फक्त हाताने दाबलं तरी होतं, ज्याप्रमाणे आपण थालीपीठ करतो ना त्याप्रमाणे. आता हे बघा सगळं काही अगदी व्यवस्थित छान अशी आपली रोटी मस्त अगदी गोल अगदी झालेली आहे.
बटर पेपर काढायचे आणि गॅसवरती आपण तवा गरम करायला ठेवलेलाच आहे. तवा छान गरम झाला की जरासं तेल टाकायचं आणि त्याला अगदी व्यवस्थितरित्या सगळं तेल आपण त्याला पसरून घेऊया. तेल पसरवल्यानंतर अगदी ही रोटी आपण त्याच्यावर टाकायची, व्यवस्थित काहीही होत नाही आणि त्याला काही अगदी व्यवस्थित थांबायची वगैरे गरज नाही, आपोआप तो कागद व्यवस्थित सुटला जातो. आता बघा बटर पेपर काढून घेतलंय. आता इथे काय करायचं, ते तेलाची जास्त गरज नाही, अगं एखाद वेळ लागलं तर थेंबभर घालायचं. 2-3 मिनिटांनी अगदी त्याला अगदी उलट करायचं, जास्त मात्र कडक करायची नाही. छान अशी अगदी मस्त नरमी राहते, आतमध्ये चांगली अगदी भाजली सुद्धा जाते. तर बघा आपली ही Akki roti छान अशी रेडी झाली आहे. आता पुन्हा ना त्याच तव्यावरती मी आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. पुन्हा तसंच प्रमाणे ठेवायचं, तेल लावायचं आणि अशा प्रकारे कागद काढायचा. दिसायला पण बघा अगदी सुंदर वाटते, अगदी गाजराचे, कोथिंबीरीचे, शेपूचे सगळ्यांचे अगदी जिन्नस आपली छान अगदी उठून आली आहेत. आता आपण बनवूया अगदी चटणी. आता चटणी बनवण्यासाठी मी एखादं पॅन घेतले, तेल घालायचे, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा घालायची उडदाची डाळ. आता ही थोडीशी ना भाजून घ्यायची, अगोदर भाजून घ्या, नंतर भाजली जाणार नाही. छान अशी अगदी भाजली गेली की ती म्हणजे ती कच्ची राहत नाही. त्याचबरोबर घालायचे लसणाच्या पाकळ्या घालायचे आणि नंतर पुन्हा या लसणाच्या पाकळ्यासोबत पुन्हा याला परतून घ्यायचे. आता ह्याबरोबर ना ही चटणी ना अगदी मस्त मजेदार लागते, अगदी नक्की ट्राय करा. आता हे झालं की त्याच्यावरती आपण घालणार आहोत सुक्या मिरच्या. मी इथे बेडकी मिरच्या घेतल्या. बेडकी मिरच्याने अगदी त्याला अगदी रंग सुरेख येतो. जर तुम्हाला तिखट करायच्या असतील ही चटणी तर दुसऱ्या मिरच्या घातल्या तरी चालेल. एखाद छोटासा कांदा घालायचे तुकडे त्याच्यामध्ये, तर छोटे छोटे जे कांदे मिळाले तर ते घातले तरी चालेल. टोमॅटो अगदी लाल बुंद घ्या, मस्त असे पिकलेले 2 टोमॅटो मी घातले आणि त्याला अगदी चांगलं परतायचं. आता परतल्यानंतर टोमॅटो चांगले गळावे, कांदाही गळून जावा म्हणून काय करायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्यात पाणी अगोदर घालायचं नाही. अशाच प्रकारे परतून आपण त्याला अगदी 2 मिनिटं परतायचं आणि नंतर त्याला आपण झाकण लावून झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे कांदा टोमॅटो सगळं काही छान असं आपलं त्याच्यात शिजलंही जाईल. बघा अगदी मस्त शिजलं गेले आणि आपण आता गॅस बंद करायची आणि आता हे सगळं मिश्रण अगोदर थंड करून घ्यायचं. थंड करून झालं की मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचे. अगदी ही चटणी ना एकदा नक्कीच तुम्हाला सांगते, अगदी छान झाली होती. अशाच प्रकारची चटणी करा. त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन आंबटपणा यावा म्हणून आपण त्याच्यात अगदी महत्त्वाचं म्हणजे चिंचेचा कोळ टाकायचा. चटणी वाटली गेली आणि त्याच्यावरती फोडणी देऊया. फोडणी पात्यामध्ये मी तेल गरम करून इथेच ठेवलेलेच आहे. जिरं किंवा राई टाकायची. मी इथे जिरं टाकले, कढीपत्ता टाकायचं आणि जरासा हिंग टाकायचं. सुकी मिरची असेल तर तरी टाकली तरी चालेल, राई टाकली तरी चालेल. आणि ही सगळी फोडणी घालून पुन्हा सांगितल्याप्रमाणे त्या अगोदर जेव्हाप्रमाणे तुम्हाला सांगते झाकण ठेवून द्यायचं. आता ही चटणीसुद्धा अगदी मस्त मजेदार रेडी झाली.
पटकन आपण त्याला वाढायला घेऊया. ताटामध्ये बघा अगदी अगदी मस्त अगदी आपली Akki roti झाली आणि चटणीसुद्धा हातातही घेऊन दाखवते, अगदी सगळ्यांना आवडेल अशी अगदी नरम मुलायम सॉफ्ट झाली होती. आणि बरीचशी जिन्नस आहेत त्याच्यामध्ये, सोया आपण शेपूसुद्धा घेतलेले आणि तो अगदी पौष्टिक असा असतो, अगदी प्रोटीन अशी आणि अगदी उत्तम अशी आपली Akki roti कर्नाटकाची स्पेशल रेडी झालेली आहे. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच सांगायचे, आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे एका छानशा रेसिपीबरोबर.